चांगल्याला चांगलं म्हणणं हा आपला स्वभाव आहे, त्यात कुणालाच काही वावगं वाटायचं कारण नाही. त्यामुळे विकासाच्या मुद्द्यावर आम्ही मोदी साहेबांना पाठिंबा दिलेला आहे. त्याच्यामध्ये कुणाचा अवमान व्हावा, कुणाला तरी त्रास व्हावा ही माझी भावना अजिबात नाही. मी विकास आणि काम, मी का आता 6 वाजता उठून कामं करतो, अधिकाऱ्यांना सकाळी लवकर बरोबर घेतो, तरी एक शहाणा दीड शहाणा तुमच्याच भागातला ते म्हणतो की अजित पवार कॉन्ट्रॅक्टरला घेऊन फिरतो. तुझ्या बापाने बघितलं होतं का माझ्याबरोबर कोणी कॉन्ट्रॅक्टर? काही बडबडायचं, काही करायचं, स्वतः काही करायचं नाही. आणि दुसरं कोण मायचा लाल सकाळी 6ला उठून कामाला लागलेलं बघितलंय का? दाखवा बरं कुठला लोकप्रतिनिधी 6ला काम करतो ते. उगीच उचलली जीभ लावली टाळ्याला, त्याला किंमत पण नाही द्यायला पाहिजे. हे असले कितीतरी आले आणि कितीतरी गेली. तुमचा पाठिंबा आहे तोपर्यंत असल्या लेच्या पेच्याकडे मी लक्षही देत नाही. राज्याच्या विकासासाठी सर्वांना बरोबर घेऊन काम करणं हे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची शिकवण आहे. आणि आपल्याला बेरोजगार मुक्त रोजगार युक्त महाराष्ट्र करायचा आहे. आणि त्याच्यामध्ये महिलांचं पण चौथं धोरण आम्ही आणलेलं आहे. त्यामध्ये देखील समाजात 50% महिलांना मुख्य प्रवाहामध्ये आणणं, अर्थव्यवस्थेमध्ये त्यांना तेवढाच सिंहाचा वाटा देणं, अशाही प्रकारचं आमचं काम आहे. आम्ही पर्यटन, आरोग्य, कामगार यांच्या हिताचे पण निर्णय घेतलेले आहेत. अशा खूप गोष्टी केलेल्या आहेत. आता वेळ बराच झालेला आहे, तरी बऱ्याच दिवसांनी मला हे सगळं तुम्हाला सांगण्याची संधी मिळालेली आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.